उपविभागातील अहेरी, भामरागड, सिरोंचा आणि एटापल्ली या तालुक्यांमध्ये मागील आठवडाभरापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नद्या व नाल्यांना पूर आले असून नाल्या व नदीकाठावरील शेतांमध्ये पाणी शिरून शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अहेरी आणि सिरोंचा तालुक्यामध्ये कापसाची लागवड सुद्धा साडेनऊ हजार हेक्टर एवढी झालेली असून सततच्या पावसामुळे आणि शेतात पाणी तुंबल्यामुळे कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात बाधित झाले आहे. अशी माहिती मिळताच अपर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी अहेरी तालुक्यातील शेतींची पाहणी करण्यासाठी व नेमकी मोक्यावर परिस्थिती कशी आहे, नुकसानीचे प्रमाण किती आहे हे पाहण्यासाठी अहेरीचे उपविभागीय कृषी अधिकारी गंजेवार, तालुका कृषी अधिकारी खरात, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्यासह प्राणहिता नदीलगतच्या मुदुमतुरा या गावातील शेतकऱ्यांच्या उपस्थितीत शेती नुकसानींचे पाहणी करण्यात आली. शेतामध्ये तीन ते चार फूट पाणी मागील आठवडाभरापासून असल्याचे निदर्शनास आले. तसेच पूरस्थितीमुळे नाल्यावरील पुलावर पाणी असल्यामुळे मुख्य रस्ता बंद झालाय. शेतामध्ये तीन ते चार फूट पाणी साचले असल्याने उपलब्ध असलेल्या डोंग्यात बसून शेती नुकसानाची पाहणी केली. तसेच परिसरातील पूरपीडित नागरिकांशी व शेतकऱ्यांशी आस्थेने संवाद साधले. शेती नुकसानीचे पंचनाम्याबाबत उद्या दिनांक सत्तावीस जुलै रोजी बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.